नमस्कार आणि आताची महत्वाची बातमी पाहूया. बारावीचा निकाल जाहीर झालाय. यंदाही बारावीमध्ये मुलींनीच बाजी मारली आहे. मुलांचा आणि मुलींच्या निकालात नेमका फरक किती पाहूया. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झालेला आहे. या परीक्षेचा निकाल 91% इतका लागला असून परीक्षेला बसलेल्या 14 लाख विद्यार्थ्यांपैकी 13 लाख विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. महत्वाची बातमी आहे, यावर्षीही दरवर्षीप्रमाणे मुलींनीच बाजी मारलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुलींनी बाजी मारली आहे. तर मुलींची यंदा बारावीची टक्केवारी 94.58% इतकी आहे. मुलांपेक्षा मुलींचा निकाल 5.7% अधिक आहे. दरवर्षीप्रमाणे कोकणचा निकाल 96.74% सर्वाधिक लागलाय, तर लातूर 89.46% कमी निकाल आहे. मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी 94.58% तर मुलांच्या उत्तीर्णतेची 89.51% आहे. मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी 5.7% ही अधिक आहे.